या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
आपल्या कर्तृत्व विचाराने ज्यांना महात्मा पदवी मिळाली असे महात्मा ज्योतिबा फुले यांची पुण्यतिथी विविध संघटनेच्या वतीने त्यांच्या सिन्नर बसस्थानक परिसरात असलेल्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मानवंदना देत साजरी करण्यात आली. सामाजिक समतेचा संदेश देणारे आणि शिक्षणाचा उपयोग करून सर्वांना खरेखुरे स्वातंत्र्य मिळवून देणारे हे महात्मा ज्योतिबा फुले होते. यांनी समाज सुधारणेचे केलेले काम अलौकिक असे आहे. त्यांनी केलेल्या कार्याचे वर्णन शब्दांनी व्यक्त करण्यापलीकडेच आहे. समाज मोठ्या प्रमाणावर बदलत आहे. त्यांच्यामध्ये अनेक पातळ्यांवर सुधारणा झाल्या आहेत. निर्मात्यांनी माणसाला अमोल आणि पवित्र बुद्धीची देणगी दिली आहे असे महात्मा फुले नेहमी म्हणत असत. अशा या महात्मा फुले यांची पुण्यतिथी शहरातील बसस्थानक परिसरात असलेल्या त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून विविध संघटनांनी मानवंदना देऊन साजरी केली. या प्रसंगी सगर विद्याप्रसारक शिक्षण संस्थेचे चंद्रकांत वरंदळ, दत्ता वायचळे, किरण लोणारे, राजेंद्र जगझाप, कृष्णा कासर, डॉक्टर विष्णू अत्रे, चंद्रकांत माळी, नगरसेवक नामदेव लोंढे, राहुल बलक, युगेन क्षत्रिय, नगरसेविका अलका बोडके, विष्णुपंत बलक, प्राध्यापक TB Khalkar यांसह पदाधिकारी उपस्थित होते. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज महात्मा फुले यांची पुण्यतिथी या महान नेत्याच्या पुण्यतिथीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस तसेच विकास आघाडी यातर्फे मी महात्मा फुले यांना हार्दिक अभिवादन करतो.
आज राष्ट्रपुरुष महात्मा ज्योतिबा फुले यांची पुण्यतिथी आहे आणि मी या महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या नवीन महाविकास आघाडीच्या सर्व पक्षांच्या वतीने, कार्यकर्त्यांच्या वतीने आणि सर्व तालुक्यातल्या सिन्नरकरांच्या वतीने त्यांना मी आदरांजली वाहतो आणि हे येणारं नवीन सरकार महात्मा फुलेंच्या आचार विचारावरती या राज्यामध्ये काम करील आणि हे राज्य सुजलाम आणि सुफलाम करेल.
समता, स्वातंत्र्य आणि बंधुता या त्रिसूत्रीचे जनक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिरावजी फुले यांची आज 129वा त्यांचा स्मृतिदिन आहे. मी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने क्रांतीसूर्यास विनम्र अभिवादन करतो आणि या महाराष्ट्र राज्यामध्ये नव्याने स्थापन झालेल्या महाआघाडीच्या सरकारला सर्व सिन्नरकरांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिरावजी फुले यांच्या स्मृती दिनाच्या निमित्ताने मी त्यांचं स्मरण करत असताना त्यांनी या समाजासाठी जो पायडा टाकून दिला, खरा नीती हाच मानवाचा धर्म, बाकीचे अधर्म. ज्योतिबांचं कार्य इतकं महान आहे का त्या कार्याला तोड नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी ज्यांनी शोधून काढली ते ज्योतिबा, आणि ह्या ज्योतिबांचा कार्याचा आढावा आमच्यासारख्यांची ती म्हणजे आम्ही ती करू शकत नाही पूर्ण, परंतु त्यांच्या एका आदर्श घेऊन ह्या महाराष्ट्रामध्ये माननीय भुजबळ साहेबांनी समतेचा झंझावात उभा केला आणि तो करत असताना मनुवाद्यांनी ज्या पद्धतीने ह्या राज्यामध्ये सरकार स्थापन करत असताना छळ चालवला होता सर्वसामान्य जनतेचा, ह्या जनतेचा छळ करण्याच्यासाठी माननीय भुजबळ साहेबांनी ह्या नवीन सरकारच्यामध्ये जे काही प्रयत्न केलेले आहेत त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रात जाणता पवार साहेबांनी भुजबळ साहेबांचे योगदान आहे असं मी समजतो. या शासनाला मी शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा ज्योतिबांना वंदन करून थांबतो.
राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांच्या स्मृतिदिनानिमित्तानं आपण भिकुसा आपलं महात्मा फुले विद्यालयाच्या वतीनं या ठिकाणी मानवंदना देण्यात आलेली आहे. विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, संस्थेचे पदाधिकारी आणि सर्व विद्यार्थ्यांचं मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो, धन्यवाद देतो की या ठिकाणी राष्ट्रपित्याला अभिवादन करण्यासाठी इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. मित्रांनो, या ठिकाणी महात्मा फुलेंचा पुतळा आपल्या समोर दिसतोय. त्या पुतळ्याचा व तिथे शिडी नसल्यामुळं पुष्पमाला अर्पण करण्यासाठी कार्यकर्त्यांना धडपड करावी लागते. नगरपालिकेचं संस्थेचं काम आहे, या ठिकाणी शिडी ठेवायला पाहिजे होती. बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ जसं वर शिडी आहे तसं नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं पदाधिकाऱ्यांचं काम होतं की त्यांनी या ठिकाणी केवळ शिडी नसल्यामुळे आम्हाला पुष्पमाला अर्पण करण्यात आलेली नाही. अत्यंत खेदाची गोष्ट आहे. त्याचबरोबर या ठिकाणी हे जे समोर झाडं दिसतात अशोक वृक्षाची, या झाडांमुळे रस्त्यावरचा पुतळा, रस्त्यावरून पुतळा दिसत नाही. माझी विनंती आहे त्या संदर्भात जे ज्यांचं कोणाचं काम असेल त्यांनी ही झाडं छाटणी करावी किंवा त्या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी लावावी. या ठिकाणी पुनश्च एकदा राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेंच्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि फातिमा शेख, शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज या सर्व महामानवांच्या प्रती अभिवादन करतो आणि जय ज्योती जय क्रांती एवढं बोलतो आणि थांबतो.